Be Indian student here where Kalpana Chawla studied, it was an honour. तर हे सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट आहे.
ही छान प्लेस आहे, केवढी छान मेंटेन केली आहे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे नवीन दिवस आणि जसं कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये मी बोललेच होते की ब्रेकफास्टचा video मला शेअर करायला नाही जमला. सो आता क्विकली आम्ही खाली चाललो आहोत ब्रेकफास्टला. तर म्हटलं की आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करावं की आज ब्रेकफास्टला इथे काय काय आहे. रोज काही गोष्टी सेम असतात, काही गोष्टी थोड्याशा वेगळ्या असतात. तर बघूया आज काय काय आहे ते ब्रेकफास्टला. सियाना, शौर्य आणि मी आणि चेतन ब्रेकफास्टला आता खाली चाललोय. बर, प्रेस कर.
Press it one more time.
हा हा, व्हेरी नाईस. आणि सुश्रुत आता थोड्या वेळात येईल, जॉईन करेल आम्हाला खाली. शौर्यला ना थोडंसं पायाला लागलंय, मागच्या इकडच्या पायाला लागलंय ऍक्च्युली, हो ना?
काल दंगा करत होता ना खाली, पळापळ.
हा, काल खाली खूप जास्त पळापळ करत होता आणि पळता पळता पडला ढुबुक, हो ना?
पण तो ब्रेव बॉय, तो एकदा पण रडला नाही, माहिती का?
पण आता आज सकाळी त्याला जरासं ते असं हे होतंय, दुसऱ्या दिवशी आपल्याला असं होतं ना थोडंसं पेन, तर तसं होतंय, पण त्याला सांगता येत नाहीये काय होतंय ते.
हा.
तर म्हणून त्याला आज कडेवर घेतलंय, वॉक करायला नको म्हणून. तर चला आता ब्रेकफास्टमध्ये काय काय आहे ते बघूया. क्विकली शेअर करते मी. तर इथे आहे ब्रेड, वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेड आहेत आणि त्याच्यानंतर इथे आहे बेगल. हे जे बेगल ब्रेड वगैरे आहे ते ह्याच्यामध्ये तुम्ही टोस्ट करू शकता. हा टोस्टर आहे. त्यानंतर इथे बटर, त्यानंतर हनी, हे क्रीम चीज वगैरे या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. हे काहीतरी ब्रेकफास्ट पेस्ट्रीज आहेत, गोड आहेत या. त्यानंतर इथे फ्रुट्स ठेवलेले आहेत, थोडे बनानाज ठेवलेले आहेत, त्यानंतर ऑरेंजेस ठेवलेले आहेत, ब्रेकफास्ट सिरप आहे. तर इथे सगळं गरम गरम ब्रेकफास्ट ते आतमधून आणून देत आहेत. हा आहे इंग्लिश मफिन, त्याच्यानंतर हे सूप आहे बहुतेक तरी, मला माहिती नाही. हे सॉसेजेस आहेत. त्यानंतर हे ब्रेकफास्ट पटेटोज आहेत, ते आता परत ॲड करतील ह्याच्यामध्ये. त्यानंतर इथे आहे स्क्रॅम्बल एग, तर ते पण ॲड करतील मे बी. ते सतत आतून रिफिल करत राहतात या सगळ्या गोष्टी. आणि इथे आहे बॉइल्ड एग्स, त्याचबरोबर इथे चीज आणि सालसा वगैरे आहे, सॉल्ट, पेपर. त्यानंतर हे ग्रनोला वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्याच्यामध्ये काय, अच्छा, ह्याच्यामध्ये आहेत ओट्स. तर मी आता आज ब्रेकफास्टमध्ये ओट्सच खाणार आहे. आणि इथे आहे सिरियल स्टेशन, इथे टॉपिंग्स आहेत, बदाम आहे, त्यानंतर ही शुगर आहे, त्यानंतर इथे द्राक्ष आहेत, थोडेसे फ्रुट्स आहेत, आता ते परत आणतील. तर आता आम्ही ब्रेकफास्ट करतोय. मला सकाळी सकाळी फारसा ब्रेकफास्ट जात नाही, कारण की मला ती सवयच नाही आहे ब्रेकफास्ट करायची. पण चेतन एकदम आवडीने ब्रेकफास्ट करतात सकाळी, त्यामुळे त्यांना चांगला आहे ना ब्रेकफास्ट चेतन?
मला तर खूप आवडला. हेल्दी ब्रेकफास्ट आहे, स्क्रॅम्बल्ड एग, फ्रुट्स.
हां, तर स्क्रॅम्बल्ड एग, फ्रुट्स, टोस्ट आणि भरपूर साऱ्या गोष्टी मी दाखवलंच. आणि अजून इथे वॉफल मेकिंग मशीन पण आहे तिथे, पण ते त्यावेळेस तिथे खूप जास्त माणसं होते, त्यामुळे मला ते दाखवता आलं नाही. तर थोड्या वेळात मी ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. शौर्यनी मस्त आता ज्यूस प्यायलेला आहे, ऑरेंज ज्यूस, आणि आता ब्रेड टोस्ट खातोय. सियाना पण तिथे बसली, मी दाखवते. हाय.
Oh no, where's my gravy?
आपल्या घरचं जे वॉफल असतं ते म्हणजे आपण बनवतो ज्याच्यामध्ये, ते वेगळं असतं खूप, नाही का? ते असं फ्लिप नाही करायला लागत, पण हे इथलं असतं ते फ्लिप करायला लागतं.
फ्लिप नाही करायला.
हे सिरप आहे, ब्रेकफास्ट सिरप, तर ते त्याच्यावरती घालायचं. आपण तिकडे जाऊया टेबलवरती. कम शौर्य. आम्ही सगळे मिळून आता हे शेअरमध्ये खातो, कारण की एवढं गोड मला सकाळी जाणार
नाही जाणार हो.
तर ब्रेकफास्ट वगैरे करून झाला, त्यानंतर आम्ही मस्त रूममध्ये फ्रेश वगैरे झालो, आजचं सगळं आवरलं वगैरे, आणि मग त्याच्यानंतर आता बाहेर जातो आहोत. आता जातो आहोत सुश्रुतच्या युनिव्हर्सिटीमध्ये, कारण की आम्ही युनिव्हर्सिटी एकदा बघून आलो ॲक्च्युली, पण तेव्हा कसं बराचसा अंधार होता आणि मला म्हणजे दिवसा बघायची होती आम्हाला युनिव्हर्सिटी. तर आता परत एकदा युनिव्हर्सिटीमध्ये चाललो आहे आणि तिथे आपल्याला बघायला मिळणार आहे कल्पना चावला यांचं स्मारक. तर ते मला आवर्जून बघायचंच होतं, त्या दिवशी आम्हाला ते बघता नाही आलं. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी त्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. युनिव्हर्सिटी अमेरिकेतली कशी असते, कशी दिसते, स्पेशली सुश्रुतची युनिव्हर्सिटी कशी आहे, या सगळ्या गोष्टी आता तुम्ही बघणार आहात. So let's go. तर आता आम्ही ते युनिव्हर्सिटी सेंटरच्या इथे येऊन पोहोचलो आहोत आणि चेतन जस्ट गाडी पार्क करताय आणि सुश्रुत खूप जास्त खुश आहे, कारण की त्याला आम्हाला युनिव्हर्सिटी दाखवता येणार आहे आता. म्हणून त्याला असं झालेलं कधी एकदा घरच्यांना दाखवतो की मी कुठे शिकलो आणि कसा यायचो आणि राहायचो कुठे, या सगळ्या गोष्टी शेअर करण्यासाठी तो खूप जास्त एक्सायटेड होता. ओके, गाडी तर पार्क केली आहे, पण आपल्याला पार्किंगचे पैसे भरायचेच. तर आत इथे आम्ही जिथे आलेलो आहोत युनिव्हर्सिटी सेंटरच्या इथे, तर आल्या आल्या पहिल्यांदा तर समोर असा मोठा एक स्क्वेअर आहे आणि त्याच्यावरती हे दोन हॉर्सेस आहेत आणि मागे तुम्हाला दिसत असेल ते स्टार आणि ए, तर ते युनिव्हर्सिटीचा लोगो आहे ना.
कसं वाटतंय मग युनिव्हर्सिटीमध्ये बऱ्याच दिवसांनी परत एकदा चक्कर?
भारी वाटतंय. हो, आणि फॅमिलीला घेऊन आल्यावर बेस्ट वाटतंय.
हा हा.
आता एकदा आई बाबांना पण घेऊन येईन.
आणि इथे जे सगळ्या इथे तुम्हाला UTA लिहिलेलं दिसतंय ना, ते सुश्रुतच्या युनिव्हर्सिटीचं नाव आहे. म्हणजे सांग ना full form.
Yes, University of Texas at Arlington.
आणि इथे समोर बघा तर भरपूर साऱ्या लँग्वेजेसमध्ये welcome लिहिलंय आणि इथे लिहिलेलं आहे स्वागत है. आणि बाकी अजून पण भरपूर लँग्वेजेस आहेत. मला इथे गुजराती वाटते, स्वागत छ,
आणि स्वागत आहे हिंदी आहे.
स्वागत हे हिंदी आहे. आणि बाकीच्या पण असतील, आपल्याला आता लक्षात येत नाहीयेत. लाईक ही मला आपल्या टाईप वाटतीये लँग्वेज, आपल्या टाईप म्हणजे लाईक कन्नडा किंवा असं नसतं का, तेलुगू किंवा, I am not sure, चुकीचं पण असू शकतं.
आपल्या टाईप हो, काही असू शकतं. हो,
तर माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल ते सगळं कॅफेटेरिया आहे. ॲक्च्युली मागे पण एक मोठा कॅफेटेरिया होता पण तो क्लोज होता. हा पण आता बंदच आहे कारण की आज सुट्टी आहे इथे, तर त्यामुळं.
सॅटर्डे
पण एवढा मोठा कॅफेटेरिया आहे, तुम्ही बघू शकता, मस्त एकदम. आणि जेव्हा कॉलेज सुरू असणार त्यावेळेस इथे किती गडबड गोंधळ चालू असणार ना.
खूप चालायला जागा नसेल.
इथं बसायला जागा नसते.
हा, बसायला जागा नसते म्हणतो सुश्रुत. आणि आज सुट्टी आहे म्हणून मग सगळं मोकळं मोकळं आहे, पण छान आहे, आम्ही बघू शकतोय सगळं ना आरामात.
येस, फर्स्ट टाइम आलो कॉलेजमध्ये आणि माझं फी ट्रान्सफरचा खूप मोठा झोल झालेला आणि मी इथं बसून घरी फोन लावत होतो की आता माझे कोर्सेस ड्रॉप होतील.
हा हा हा
मला खूप भीती वाटत होती कारण मी लिटरली 2 दिवसापूर्वी आलो होतो.
हा हा
पण म्हणजे ते असं आता फ्लॅशबॅक्स.
हा हा.
वर्कआउट झालं पण ते समहाव.
एक्झॅक्टली.
ते कारण की ते बरंचसं बँकेच्या हातात पण होतं ना, बरंचसं नाही, I think सगळंच बँकेच्या हातात होतं, तर त्यामुळं.
सगळंच सगळंच.
आता बाहेर आलो आपण.
या, सो हा वुल्फ हॉल आहे.
हा कुठला एरिया आहे? हा,
तर वुल्फ हॉलमध्ये माझे AIचा कोर्स असायचा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स.
अच्छा, भारीच की. आता तर फुल सगळं आर्टिफिशियल इंटेलिजन्स वरच चालू आहे.
या
आणि he knows what's happening, right?
या
Because of artificial intelligence. Job market is tough.
Yeah, because of AI. इथे वुल्फ हॉल आहे, तर तो दाखवत होता ना, इथे त्याचं लेक्चर असायचं वुल्फ हॉलमध्ये. हा युनिव्हर्सिटीचा एरिया केवढा वेल मेंटेन आणि असा एकदम ग्रीन आणि खूप सारे ट्रीज आहेत, जेणेकरून मुलं इझिली झाडाखाली वगैरे बेंचेसवर बसू शकतील. दोन लेक्चरच्या मध्ये वेळ असेल तर म्हणजे व्यवस्थित बाहेर बसून काही वाचन करायचं असेल किंवा फ्रेंड्स आणि त्यांचा ग्रुप एकत्र बसला असेल तर त्याच्यासाठी वगैरे. ही छान प्लेस आहे, केवढी छान मेंटेन केली आहे.
हो.
I like all of these stones.
तुला
आणि जेव्हा इव्हेंट्स वगैरे असतात तर म्हणजे ते स्टुडंट खूप सारे कम्युनिटीज आहेत की आता ई स्पोर्ट्स कम्युनिटी, त्यानंतर इंडियन कम्युनिटी आणि असे रॉक क्लाइम्बिंग, आता ॲक्टिव्हिटी सेंटरमध्ये काय काय असेल तर त्याचा एक ठरवतात ते युनिव्हर्सिटीमध्ये टेबल्स टाकून ते प्रमोट करतात की जेणेकरून ज्याच्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे ते ग्रुप्स तुम्ही जॉईन करू शकता असं.
हा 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 हा. तरी ते सुश्रुत चेतनना सगळं सांगतोय की काय कसं कसं सायकल चालवत चालवत यायचा. पण सुश्रुत खूप लांब राहायचास तू, आणि कसा एवढा लांब सायकल चालवत यायचास बाबा, मला तर आश्चर्यच वाटतंय.
हो.
आणि ते पण, आणि हो ना, एवढ्या हार्श वेदर मध्ये, एवढ्या उन्हात, एवढ्या
थंडी आणि ऊन.
हो.
थंडीत, बर्फात.
पहिलं एक वर्ष आम्हाला मिळालंच नाही जवळ घर.
हा
त्याच्यामुळं मग मी खूप 3-3.5 मैल लांब राहायचो आणि मग सायकलवर यायचो.
हा.
जेव्हा मी सायकल घेतली माझी नवीन, तेव्हा माझ्याकडे काही टूल्स वगैरे नव्हते सायकल जोडायला. तर मग मी माझी सायकल अशीच हातातनं घेऊन आलो आणि इथे टांगून मी माझी सायकल जोडली होती.
तर इथे तुम्ही सायकल तुमची टांगू शकता. आणि त्यानंतर इथे सगळे टूल्स त्यांनी दिलेले आहेत युनिव्हर्सिटीमध्ये. तर हे बघा, ह्याच्यामध्ये जे जे सायकल जोडायला किंवा दुरुस्तीसाठी लागणारे जे गोष्टी आहेत त्या सगळ्या इथे दिल्या आहेत. आणि साईडला इथे हवा भरायला पंप पण आहे. तर किती चांगली सोय केली आहे बघा युनिव्हर्सिटीमध्येच. आणि इथे येऊन तुम्ही सायकलची काही पण दुरुस्ती करू शकता किंवा हवा भरू शकता.
हो.
कसलं बेस्ट आहे.
आणि मग नंतर मी घरी टूल्स घेतल्यानंतर मग मी घरीच करायचो. बट एक वर्ष सायकलमुळे मला त्याचा खूप उपयोग झाला.
हा, तुमच्या पण युनिव्हर्सिटीत असं होतं का?
सगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये अशी सोय केलेली असते. मोटार व्हेकल अलाउड नाहीये, सो सायकल ते प्रमोट करतात जास्त. सो सगळ्या युनिव्हर्सिटीमध्ये असं ते असतं, सायकल रिपेअरिंग टूल किट.
हा, कसली वेगळी वेगळी झाडं आहेत नाही का? मी ही झाडं फारशी अशी आपल्या इकडे बघितली नाहीत, काय माहिती कधी. आणि ह्याला अशी काहीतरी वेगळ्याच टाईपची फळं लागली आहेत. काय फळं आहेत ही अशी? इथे चालले का? तर आम्ही वॉक करत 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 आलो होतो इथे नेडमॅन हॉलला, कारण की इथे आतमध्ये त्यांनी कल्पना चावलाचं स्मारक वगैरे बांधलं आणि मला मुलांना दाखवायचंच होतं. मोस्टली मला सियानाला दाखवायचं होतं, कारण की तिला कधी पण विचारलं तुला काय व्हायचंय तर ती कायम म्हणते मला सायंटिस्ट व्हायचं आहे आणि तिला ॲस्ट्रॉनॉट्स आवडतात. म्हणून मला असं होतं की तिला हे दाखवायचंच आहे कल्पना चावलांचं स्मारक. आणि इथे आतमध्ये ना त्यांचा जो ड्रेस आहे तो सगळा म्हणजे त्यांनी ठेवलेला आहे लोकांना बघण्यासाठी वगैरे. पण अनफॉर्च्युनेटली हे आता बंद आहे. आम्ही सगळ्या साईडचे दरवाजे चेक करतोय पण कुठलाच दरवाजा ओपन होत नाही. I think सुट्टीचा दिवस आहे म्हणून त्यांनी ते बंद करून ठेवलंय. तर सुश्रुत अजून एक मागे दरवाजा आहे तो चेक करायला गेलाय की तो ओपन आहे का, पण I don't think. आता एवढे 4-5 दरवाजे आम्ही चेक केले सगळ्या साईडून, पण सगळ्या साईडूनच क्लोज आहे. तर तो एक दरवाजा आता उघडा असेल की नाही माहिती नाही.
पण ते कल्पना चावलांचं जे स्मारक आहे त्याचे काही फोटोज आहेत सुश्रुतकडे, तर ते फोटोज मी इथे शेअर करेन व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुम्हाला बघता येईल. सुश्रुत, काय झालं? क्लोज?
I am really sorry.
नेमका आम्ही आजचाच दिवस सिलेक्ट केला आणि इथे आतमध्ये ॲक्च्युली लायब्ररी आहे. सो आम्हाला असं वाटत होतं की लायब्ररी आहे म्हणजे हे ओपनच असणार आहे सुट्टीच्या दिवशी.
बेसमेंटला लायब्ररी आहे तर पण ॲक्च्युली म्हणजे ती असायची चालू, बट आता सेमिस्टर संपलंय
हां हां, कालच सगळ्या मुलांचं ग्रॅज्युएशन वगैरे झालंय, तर त्यामुळं मे बी.
तर ते माझ्या डोक्यात नाही आलं आणि ते बंद होतं. मला सियानाला दाखवायचं होतं.
तेच मी म्हणलं, सियानालाच आम्हाला मोस्टली दाखवायचं होतं. काय मी तेच म्हणलं की सुश्रुतकडे काही फोटोज आहेत त्याचे, तर ते फोटोज आम्ही तुमच्याबरोबर म्हणजे या video मार्फत मी शेअर करायचा ट्राय करेन.
हो,
आणि
म्हणजे to sum it up, Kalpana Chawla masters graduate आहे UTAची आणि तिने एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये मास्टर्स केलेलं UTA मधनं and later on she pursued PhD आणि मग शी जॉईन नासा.
हां हां
सो तर तिथे म्हणजे त्यांच्या हजबंडनी इथे युनिफॉर्म डोनेट केला होता आणि तिचे लाईक तिची सगळी त्यांच्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन लिहिली आहे इकडे किती.
हां, आणि इवन त्यांना काय काय प्राइजेस वगैरे मिळाले आणि मेडल्स आणि हे म्हणजे एकूणच त्यांची सगळी इन्फॉर्मेशन वगैरे आहे.
मी माझ्याकडचे जे फोटोज वगैरे आहेत ते मी दीदीला देतो, ते टाकेल व्हिडिओमध्ये मे बी.
येस.
बट अनफॉर्च्युनेटली आपल्याला आत नाही जाता येणार. सो
पण अजून एक भारी गोष्ट ही आहे की जिकडे कल्पना चावला शिकलेले आहेत किंवा इथे त्यांचं सगळं स्मारक वगैरे आहे, अशा युनिव्हर्सिटीमध्ये सुश्रुतला शिकायला मिळालं. आणि
आणि to be Indian student here where Kalpana Chawla studied, it was an honour.
Yes, actually. तर आता आपण आलेलो आहोत लायब्ररीमध्ये आणि आपल्या डोक्यात कसं असतं की लायब्ररी म्हणजे फक्त पुस्तकच असतात लायब्ररीमध्ये, पण इथे तसं नाही आहे. इथे वेगवेगळ्या फॅकल्टीजच्या लायब्ररीज आहेत. म्हणजे आता जर का इथे तुम्ही बघितलं तर ही जे कोणी डिझायनिंग वगैरे शिकत असेल तर त्यांच्यासाठी इकडे लायब्ररीचा सेक्शन आहे, ज्याच्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही इथे येऊन त्या गोष्टी वापरू शकता, म्हणजे 3D printer वगैरे अशा सगळ्या गोष्टी. आणि त्या बाजूला मी आता बघून आले मी तिथे, तर तिथे म्हणजे जे कोणी फॅशन डिझायनिंग वगैरे शिकत असतील तर त्यांच्यासाठी तिकडे लायब्ररी आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं सिविंग मटेरियल म्हणजे दोरे लागतात, निडल्स लागतात, त्याच्यानंतर वेगवेगळे कापड, फॅब्रिक्स, हे सगळ्या गोष्टी तिथे आहेत. तर मला एवढं भारी वाटलं ना, म्हणजे आपल्या डोक्यात जी कन्सेप्ट असते की लायब्ररी म्हणजे फक्त पुस्तकच, तर तसं नाही आहे. ही लायब्ररी खूप मोठी आहे. हा जस्ट एक फ्लोअर आहे, अजून आता आपण खालच्या फ्लोअरला जायचं आहे, तिथे बोलता येणार नाही मला, तिथे शांतता ठेवायची आहे. तर बघूया आता खालची लायब्ररी कशी येते.
इथे जेव्हा मला वेळ असायचा तेव्हा मी इथे येऊन गेम खेळायचो आणि
गेम खेळायचं लायब्ररीमध्ये, अभ्यास.
जेव्हा वर अभ्यास करून जेव्हा कंटाळा येईल तेव्हा बेसमेंटमध्ये जाऊन फिफा खेळायचो आम्ही.
अच्छा, सुश्रुतला गेम खेळायला भयंकर आवडतं.
सो इथे तुम्ही लेंड करू शकता कंट्रोलर्स आणि गेम्स त्या, आणि इथे बोर्ड गेम्स वगैरे पण आहेत.
हां. हां. ओके.
तर हे सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट आहे. हे आम्ही म्हणजे इथं आल्यानंतर थोड्या दिवसांनी झालं होतं.
सध्या आउट ऑफ ऑर्डर आहे.
सध्या आउट ऑफ ऑर्डर आहे, बट हे टेक लेंडिंग मशीनमध्ये तुम्ही कार्ड स्वाईप मारू शकता आणि इथनं गोष्टी तुम्ही लायब्ररीकडनं लोनवर घेऊ शकता.
अच्छा, लोनवरती.
लोन म्हणजे you don't have to pay anything, but तुम्हाला रिटर्न करायला एक टाइम स्पॅन असतो.
हां. हां, म्हणजे oh, it's a library, so you can just have it.
तर मग हां, या, तर ह्याच्यामध्ये लॅपटॉप, चार्जर्स, कन्व्हर्टर्स, ड्रोन्स, प्रोजेक्टर्स असं काही पण ह्याच्यामध्ये तुम्ही आणि ह्याच्यामधूनच तुम्ही लेंड करू शकता आणि रिटर्न करू शकता स्वाईप मारून.
हां. काही पण, सगळं इलेक्ट्रॉनिक. आणि ह्याच्यामध्येच परत देऊ शकतो. ओ, आणि ही जी स्क्रीन आहे ना, तर या स्क्रीनवरती सगळं काय काय अवेलेबल आहे आत्ता, तर ते तुम्हाला दिसतं. तुम्ही तिकडे सिलेक्ट करायचं आणि इथून खालून तुम्हाला ती गोष्ट बाहेर येईल आणि परत ते किती दिवसांनी रिटर्न करायचं ते सगळे इन्फॉर्मेशन पण येईल.
ते हां, येस,
आणि ते ऑनलाईन पण दिसतं तुमच्या अकाउंटवरती वगैरे बघितलं तर.
या,
आणि ते तुमचं काम झालं की तुम्ही रिटर्न करायचं. कसलं भारी ना.
एकदम भारी. हो, सो कधी कधी आम्ही चार्जर वगैरे विसरलो तर आम्ही चिल असायचो, कारण की खाली जाऊन काही पण घेता येतं. आणि असे 2-3 आहेत
हां, इथे पण आहे ॲक्च्युली. सध्या बंद केलं आहे ॲक्च्युली. जेव्हा युनिव्हर्सिटीचं ग्रॅज्युएशन होण्याच्या आधी ना आलं तर सगळीकडे ॲक्सेस राहतो आणि सगळ्या गोष्टी चालू राहतात, पण कालच ग्रॅज्युएशन सेरेमनी झाली आहे, तर त्यामुळं आता हे सगळ्या गोष्टी बंद आहेत. आता आमची सगळी युनिव्हर्सिटी फिरून झाली आणि एवढी सुंदर युनिव्हर्सिटी आहे लिटरली मी म्हणलंच, आणि तुमच्याबरोबर सगळं दाखवलं पण, शेअर पण केल्या गोष्टी. सुश्रुतनी पण त्याच्या भरपूर साऱ्या मेमरीज तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केल्या. पण परत एकदा आम्ही आलेलो आहोत आता पार्किंग लॉटमध्ये. तर I think आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते, कारण की हा video खूप मोठा होऊन जाणार. तर आजचा video कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. सुश्रुतची युनिव्हर्सिटी कशी वाटली हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आणि आजचा video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.